So hello guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे जे काय असेल ते माहिती नाही मला, पण मी आज सुट्टी घेतली कॉलेजला, पण आज ट्यूजडे आणि मम्मी बनवतीये नाश्ता. सो नाश्त्यात काय बनतंय?
साबुदाणा खिचडी.
साबुदाणा खिचडी बनतीये. हे बघा साबुदाणा खिचडी आणि ते शेंगदाणे भाजते मम्मी.
हम्म.
त्याचा कूट करायचा वाटतं शेंगदाण्यांचा. आणि हे काय?
हे खिरीला आणि हे दोडक्याची भाजी, चण्याची डाळ.
ओके, आज आमच्याकडे खीर बनणार आहे म्हणून तांदूळ भिजवलेत आणि दोडक्याची भाजी बनेल म्हणून चण्याची डाळ भिजवली आहे. आणि ते प्रिपेअर होत आहे खिचडी. हे बघा शिंकली आहे आधीच. <laughs> आणि गाईज फर्स्ट व्लॉग आहे आपला, फर्स्ट व्लॉग आयफोन मध्ये शूट होतोय, फर्स्ट व्लॉग. खूप सारं प्रेम द्या. बघूया मम्मी खिचडी कशी बनवते. तर गाईज मी धुतलेत माझे सर्व कपडे जे ट्रेडिशनल आहेत ते सगळे, ते आता मला स्पिनला लावायचे. मी आंघोळ करताना सगळं धुवून घेतलेलं, फक्त स्पिन करायचेत कपडे आणि मग ते वाळत घातल्यावर इस्त्रीला द्यायचे. सो मला जायचंय खाली आणि आता मला कपड्याची घडी घालायची, साडीची घडी घालायची मम्मीच्या, जी तिने काल घातलेली ती. चला ते काम करूया. सो गाईज मम्मीची खिचडी बनवून तर झाली आहे, मी शूट नाही केला कारण की माझ्या फोनचा ना ते ब्लिंक ऑप्शन येत होतं, कॅमेरा ब्लिंक होत होता आणि रेकॉर्ड पण चालू नव्हतं. बट ठीक आहे, खिचडी बनवून रेडी आहे. मी नाश्ता करायला घेते आता. हे बघा मस्त खिचडी थोडीशीच राहिली आहे कारण सगळ्यांनी नाश्ता करून घेतलाय, मी चुरली आहे नाश्ता करायची. तर नाश्ता करून घेते आणि मग मला खाली पण जायचंय, तर आपण खाली पण जाऊन बघूया. तर मी घेतली आहे खिचडी इथे मस्तपैकी. दही नाही आज खिचडी खाताना, पण ठीक आहे. हे बघा खिचडी गाईस, खायला या तुम्ही पण. दही पाहिजे होती पण दही नाही, तर मी हे फिनिश करून घेते. आणि मम्मीने काम सांगितलंय ते काम पण करायचंय. आणि ते कपडे दिसतायत पाटी, कपडे पण ठेवायचे आहेत मला. स्टे ट्यून, ब्लॉग स्किप करू नका. तर गाईज आम्ही चाललोय खाली, मी मम्मी मार्केटला चाललोय. आणि हे बघा
चप्पल का नाही उचलल्यास?
मार्केटला चाललोय. मम्मीची साडी, नवीन साडी मागवली आहे तिने ऑनलाईन, ती द्यायची आहे फॉल बिलिंगला. जाता जाता ते पण करायचंय. बघू मार्केटला काय आहे काय नाही. ऊन पडलंय आज, पाऊस नाही. सो चला जाऊया. थर्ड फ्लोअरवर आलोय. मम्मी देतीये कपडे. हे बघा, गेली आहे साडी द्यायला.
काय झालं पाहिजे तरच. हे बघा, मी काय एवढं सगळं लावलं तरी चालेल, मी काय इथून फोल्ड करून पण खोचू शकते, तसं काय नाही.
वारा सुटलाय मस्तपैकी आणि ऊन पण आहे, मध्ये मध्ये सावळी येते, पण पाऊस नाही, ते एक चांगलं झालं. हे बघा ही. हे बघा, जास्त काय नाही दिसत आहे मार्केटला तेवढं. दादा, अर्धा लिटर दूध. <laughs> दूध घेतोय अर्धा लिटर सुट्ट आणि मग आता डायरेक्ट घरी जायचंय. दही किती?
पाव किलोच घे बस.
दादा, पाव किलो दही पण दे. तर इथे चालू आहे आपलाच ब्लॉग आणि आम्ही आलोय घरी. आत्ताच मी कपडे वगैरे चेंज केले, फ्रेश झालीये. आता बघूया मम्मी दुपारी जेवणात काय बनवतीये. तर मम्मी बनवतीये भाकऱ्या भाजतीये आणि तिकडे ह्याच्यात भात आहे, ह्याच्यात डाळ आहे आणि ते भाजी बनवली आहे दोडक्याची, हा, चण्याची डाळ टाकून.
दोडका, चण्याची डाळ टाकून.
तर असं आहे. मी हक्का नूडल्स बनवले नाहीत, असेच पागल बनवते नेहमी. पाच पाचवी टाइम आहे तिची पागल बनवायची, पाचवी टाइम. बघू नकोस, पाचवी टाइम आहे गाईस पागल बनवायची.
आता मदर टेरेसा येणार आहे आमच्याकडे.
आई येते.
Mother Teresa
Yes, <laughs> Mother Teresa आई येते. आणि ज्यांनी ज्यांनी कमेंट केली आहे ना, कसले
ती पैसे देणार आहे दिवाळीला कपडे घ्यायला तुला सगळ्यांना.
तुला ना, ओ my God, आई काय माहिती खरं बोलते की खोटं.
हा, आईचा पगार झाला असेल ना आता, पेन्शन.
येस,
आई को नहीं टेंशन क्योंकि है उसको पेन्शन.
बघितलं गाईज.
हा ना.
आणि गाईज तुम्हाला सगळे विश करतायत मला, पण माझा बर्थडे नाहीये आता, माझा बर्थडे पुढच्या महिन्यात आहे. ही मम्मी बोलली की बर्थडे आहे, आता नाहीये, पुढच्या महिन्यात बर्थडे आहे सोळा तारखेला. आणि बघा भाकऱ्या बनतायत.
हा, माहित नाही मला ही टम्म फुगेल की नाही.
दाबतेस कशाला? बघ शिजलंय काय.
चम्मच घे, चम्मच.
आता माझ्या हातात फोन आहे,
ते खाली ठेव.
नको त्याला. हे बघ
हा ठेव.
काहीच पाणी भरून ठेवलंय बघा.
मेरी माँ गया तो कल्ला सुनाएगा.
दे चम्मच दे.
चम्मच घे तिथून.
पातळ रश्श्यासारखं. हा आत्ता मला भाजला असता मम्मी.
दाखव.
प्रो प्रो हे बघा प्रो. शिजलंय,
नाही अजून शिजलाय,
मग शिजू दे. परत झाकण झाकणाच्या जागेवर.
थोडीशी डाळ बाकी आहे.
येस. आणि इथे बनतंय आता जेवण आमचं. तर हे आहे वांग, हे काय वांग्याचं खारं वांग आहे, जे मला नाही आवडत.
खारं वांग आहे,
हिला आवडतं, हिला हिला लय आवडतं.
अर्धा किलोची केलेली, दोनच ठेवले. आता ते मस्त तव्यात गरम करायचे, एवढं भारी लागतं ना.
हा समजलं गाईस. भाकऱ्या झाल्यावर हे गरम होणार आहे. आणि बघा भाकरी फुगते हळूहळू. कोणतरी येणार आहे म्हणजे आईच येते आपल्याकडे.
मेरी माँ.
हा हे बघा झालं चालू. मेरी माँ <laughs> मेरी माँ तो खाना बना रही है.
सो आता जेवायला घ्यायचंय.
पागल बनवल्यानंतर ना, इतकं पागल बनवून झाल्यावर बोलते नाही ऐकायचं.
हे ऐक ना, भात तळू काय बघ, जराशी रस्सा आहे का बघ त्याच्यात.
आहे लय आहे, पण मला हक्का नूडल्स खायचेत मम्मी.
हा. लिया गया तो कल्ला.
तो गाईज आई आली आमच्याकडे. आई ए आई हाय कर.
हाय.
हाय ते बघा आधी फ्रेश होतीये.
बस लागलाय तर मग तुला काय हाय करू.
आता आई जेवेल. बसत बसत आली आहे हळूहळू, दमली ती. तिला पाणी देते पियायला. आणि मम्मी तर चालू आहे इथे जेवण ऍज युजल. हे बघा ती जसं बोलली भात फ्राय करते थोडासा, फ्राय तर केलाय. आणि इथे बघा गाईज मस्त असं स्टीम राईस बनवलाय आमच्याकडे. वाव. आणि पापड दिलेत मी तिला आणून फ्राय करायला. हे बघा सगळं झालंय, सगळं जेवण झालंय रेडी.
पाणी दे आईला,
हा देते. आई लगेच पाणी नाही पित.
उद्या दे.
<laughs> उद्या दे. आई लगेच पाणी नाही पित आमची. आई थोड्या वेळाने पाणी पिते, एकदम रिलॅक्स होऊन. नीट तळा, नीट नीट तळायचं.
नीट तळले.
हा हा बघू नकोस खुन्नस नाही माझ्याकडे. <laughs> ते बघा लगेच पापडचं तेल जास्त तर मी इथं टाकलंय. तर चला जेवायला वाढेल मम्मी आता मला. मम्मी वाढते जेवण. हे बघा
देऊ तुला ते.
नाही मला नाही आवडत.
ही भाजी
दे छोट्या ह्याच्यात द्या. आणि हे बघा गाईस पाऊस आला. बर मागाशी नव्हता, आई आली बसली आणि पाऊस चालू झाला. बरं झालं लवकर आली. हे बघा इथे मम्मी वाढतीये.
रवी घे.
आ हा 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 सुटसुटीत एकदम झालाय ना, तुटला पण नाही.
हम्म.
बस पुरे. भाकरी दे, डाळ नंतर घेते. आणि पापड आहे, पापड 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 पापड. येस भाकरी बस पापड.
तळलेला भात.
गरम ताजा भाताचा तळलेला कशाला घेऊ?
चल निघ.
चल निघ. सॉरी बोल.
चल आता मारच खाशील.
गरम आहे. आणि बघा मम्मी वाढते पप्पाला जेवण इकडे. मी माझं जेवण घेऊन चाललीये. ए आई जेवायला ये.
ए जेव. आणि भरून बसली. म्हणलं माझ्याकडून आठ हजार आठशे रुपये दंड घेतला नुसता.
मस्तपैकी भाकरी,
ती बोलली तुम्ही दंड घेऊन मेंटेनचा दंड का घेतला? मग तुमच्याकडे जमा किती पैसे झाले?
भाजी बघा, गरम गरम आहे एकदम सगळं.
आणि म्हणलं पहिला मेंटेनचा दंड भरा. माझ्या ह्याच दिराणी माझ्या या तुमच्या या इथं म्हणलं भाजीवाला माझ्या अंगावर येऊन चढ मोऱ्या कोणती
जेवायला या गाईज.
ते बोलली दंड
सो मम्मीनी बनवली आहे खीर. आता वाजले सहा, साडे नाही सहा नाही साडेसहा झाले आणि खीर बनवली, मी तुम्हाला दाखवते. आता तर मम्मी सध्या चाय ठेवतीये. हे बघा गाईज, चाय आणि खीर, मस्त वास सुटलाय. आंबेमोर तांदूळ टाकले त्याच्यात. आणि मला दूध गरम करून दे, दूध बॉर्नविटा पियायचं.
तुझा सांग आहे दूध आणि इथं
हा आता मी एवढी ताकद नाही ना माझ्यात की मी एका हाताने दूध उचलून द्यावं.
आपल्याला जेवण काय बनवू?
आज आम्ही गरबा खेळायला जाणार आहे,
जेवण काय बनवू ग?
तुला वाटेल ते.
काय?
आणि गाईज माझा दात दुखतोय, माझा दात दुखतोय.
<laughs>
म्हणजे अपॉइंटमेंट घेतलेली पप्पानी, पण doctor is not available.
उद्या सकाळी.
So उद्या सकाळी, येस उद्या सकाळी जाईन. आणि उद्या I guess कुठेतरी जायचंय.
मग तुला नरम डाळ भातच आता खाशील ना? चपाती पती काय नाही. कोणती डाळ बनवू?
गोडी खिचडी खायचं म्हणे.
मिरची डाळ खिचडी.
<laughs> माझा कॅमेरा इथं आहे, पण हिचं रिॲक्शन कॅप्चर करायचं होतं मला.
मोनकाची की बॉनकाची की लवंकाची की ना.
डॉक्टरने सांगितलंय मला की नरम नरम जेवण जेवायचं आहे ना, नरम खायला सांगितलं.
चीर चीर नुनीची चीर चीर नुनीची.
तर गाईज मी घेतलंय, मम्मीनी दूध गरम करून दिले मस्त.
काय बाहेर आली
आणि बॉर्नविटाचा डब्बा आहे आमचा.
येड्याला घेतलं ना.
मम्मी चमचा
काहीतरी विचारत होतो कुणाची त्याची चुकी.
चमचा आणायला जाऊया गाईज. चमचा चमचा मी ओला आहे चमचा.
हा पुसून घे. म्हणजे तू त्याची बाजू घेऊन बोलली असती मला. म्हणजे मी तुमच्या लोकांना बोलते ना मनीषला बोललो. ज्याची चूक आहे त्याला बोलतेस. ते भाऊजीचं नाव काय मी घेतलं का? म्हणलं मी घेतलं. मग ती कुणाला उलट पाहिलं बोलते काय मला माहिती.
जाम गरम आहे दूध गाईस.
म्हणलं काय तुम्हीच लोक बोलता म्हणून त्याला चाळीसशे तुला म्हणलं तुझी वय झाली, लग्न केली दहा वर्ष हे करशील. मला आता थोडा चहा द्या. थोडीच आहे.
तर गाईज, मी घेतले आता जेवायला आणि साडेआठ वाजलेत. आम्ही जाणार आहे गरबा खेळायला. तर जेवून घेतो फटाफट आणि मग रेडी पण व्हायचंय.
बोलते तुम्ही
सो गाईज, रेडी आहे मी. ताई, मला लाव ना जरा. तर आम्ही चाललोय गरबा खेळायला.
गेलं
हे बघा, ताई मस्त सुंदर नटली आहे आमची. सगळे तिलाच बघणार आहेत वाटतं आज. लाईव्ह वर पण तीच दिसणार आहे. आणि हे बघा, ही पण इथे नटली आहे. आता ताई ते ब्रेसलेट घालते जरा हातात. हात खाली खाली नाही वाटला पाहिजे ना. आणि आमची मम्मा बघा मस्त रेडी होऊन.
ए झालं का? थांब.
<laughs> तुला सोडून नाही जाणार आहे आम्ही.
धडकेली पोरगी
तर चलो चलते है गाईज, let's go.
का आलं एवढे जण? हा नाचते.
चल.
पाचा मला दाब जाऊ दे वर.
दाबलाय. हा माझा भाऊ सौलभ दादा, सौलभ दादा. ए सलभ ओरडतो खिडकीतून. नाही येईल. तर आपण चाललाय गरबाच खेळायला की बघायला चाललायस? खेळायला. My God.
तुझी बहीण पण जाते ना?
Let's go now. Wait करतोय, आमची गँग येते अर्धी त्यांच्यासाठी. तर चला बघूया.
चलो
काय नखरे करतो रे? This is our guys.
पोरं आहेत, परत बोलतील.
This two brothers, two brothers, matching brothers. आम्ही पिंक पिंक मॅच झालोय आज. तसं तर आज पिंक कलरच आहे. सो
जेवायचं.
थकली आहे काही, जाम मजा आली, एवढी मजा केली ना आम्ही. ऑसम होता, ऑसम. मी तर इतकं नाचले की माझ्या पायाला फोड आलेत, फोड लिटरली. आणि उद्या मला जायचंय, उद्या मला जायचंय, तो ब्लॉग पण येईलच. सगळे झोपले आहेत, बारा वाजलेत गाईज. खूप मजा केली, खूप खूप, इतकं नाचलो, इतकं नाचलो ना, जाम मजा केली आहे.